तुम्ही म्हणजेच बाळूमामांचं रूप आहात किंवा तुम्हीच बाळूमामांचे वंशज तुम्हाला लोक समजतात आणि मग स्टेटसला ठेवतात आणि लोक फॉरवर्ड करत सुटतात की कृष्णात डोणे महाराज म्हणजेच मामांचे वंशज किंवा मामाच म्हणजे कृष्णात डोणे महाराज.
नाही, मी या मताशी साहेब सर बिलकुल सहमत नाही. मामा होणेच नाही, देव होणेच नाही. जे जे कोण स्वतःला स्वतःला मी बाळूमामाचा वंशज आहे किंवा बाळूमामाचा वारसदार आहे असं कोण स्वतःला समजत असतील, मी तर स्वतःला समजतच नाही. आणि खरोखर अशा पद्धतीने कोणी स्टेटस वगैरे कुणाच्या नावाने लावतील ते ते दुर्दैवी आहे. बाबा हो, देव हा देवच असतो. मामा हे मामाच आहेत. कलियुगातलं अंतिम सत्य म्हणजे मामा होय. मामा एकच आहेत. मामा नंतर दुसरा देव नाही. मामांचा कोण वारसदार होऊ शकत नाही, ना मी होऊ शकत नाही, ना दुसरा अन्य कोण होऊ शकत नाही. मी मामांची प्रतिमा होऊ शकत नाही. बघा, मी मामांचा सेवक आहे. माझ्या देहामध्ये मामा वास करतात. मी मामांचा मानकरी आहे. या प्रीत माझी ओळख दुसरी नाही. आणि अशा पद्धतीने कोणीही मामांचा वारसदार नाही आणि कुणाचे सुद्धा अशा पद्धतीने स्टेटस होऊ नयेत. माझे तर का मी झालेत तर मी त्यांना कुठल्या पद्धतीने बोलतोय हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे. याची शिक्षा मामाच देतील. आणि मला मामांचा वारसदार होण्याची गरज नाही आहे. मामांचे वारसदार सगळे आहोत. मी मगाशी सांगितले, रक्ताचे नाही पण रक्ताच्या पलीकडचे, रक्ताच्या पलीकडचं नातं माझं आणि मामांचं आहे.
हो.
माझ्या देहामध्ये मामा वास करतात, याच्यापेक्षा आणि काय मला पाहिजे आहे? मला वारसदार किंवा वंशज व्हायची गरज नाही आणि तशा पद्धतीने कुणी म्हणूही नाही. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.